औसा शहरात अफसर शेख युवा मंचच्या वतीने जनसेवा केंद्र सुरू. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंतर्गत प्रत्येक महिलांना पंधराशे रुपये मिळणार. या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अफसर शेख युवा मंचच्या वतीने मोफत जनसेवा केंद्र औसा तहसील कार्यालयाच्या बाजूस नगर परिषद संस्कृती सभागृह शॉपिंग सेंटरमध्ये सुरू करण्यात आलेले आहेत. ही योजना एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना मिळणार आहे. या संदर्भात माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांनी या संदर्भात काय सांगितले ते पहा.
या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री तथा आमचे राष्ट्रवादीचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब यांनी या यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये एक अभिनव अशी महिलांसाठी योजना जाहीर केलेली आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या अंतर्गत एकवीस वर्षावरील विवाहित महिलांना, विधवा, परित्यक्त्या आदींना किंवा या योजनेच्या निकषामध्ये बसणाऱ्या सर्वच महिलांना पंधराशे रुपये दर महिना मिळणार आहे. यासंबंधी ज जनसेवा केंद्र अफसर शेख युवा मंचतर्फे चालवले जाते. तहसील कार्यालयाच्या अगदी समोर आहे आणि या ठिकाणी या संबंधीचं फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे, अत्यंत वेगाने चालू आहे. आपल्या औसा शहरातील आणि तालुक्यातील सर्व महिला भगिनींना विनंती राहणार आहे की विनामूल्य सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे आणि विशेषतः आपले अर्ज मंजूर व्हावे यासाठी माझा स्वतःचा पाठपुरावा जिल्हाध्यक्ष नात्यानं आणि या जिल्ह्याचा नियोजन समितीचा विशेष सदस्य या नात्यानं माझा स्वतः या ठिकाणी आपले अर्ज मंजूर करण्यासाठी पाठपुरावा असणार आहे. विशेष म्हणजे आपल्याला उत्पन्नाचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र जे काढायचं आहे ते सुद्धा आपल्याला एक रुपयाचा शुल्क या ठिकाणी या जनसेवा केंद्रामध्ये लागणार नाही आणि आपण कोणत्याही एजंटाचा ला थारा देऊ नये आणि आपण या जनसेवा केंद्रामध्ये या ठिकाणी ज्या त्यासंबंधीचे सर्व कागदपत्र काढण्यासाठी आपल्याला विनाशुल्क असं सहकार्य केले जाईल. धन्यवाद.